सरांनी केलं, पण मी म्हटलं माझ्या मिसेसला डोक्याचा खूप प्रॉब्लेम होता, डोकं दुखणं, हा प्रॉब्लेम निघू शकते का? पण त्या कालावधीमध्ये माझे जवळपास 30 ते 35 हजार रुपये हॉस्पिटलला देऊन झाले. पहिले मिसुरकर मॅडम तुमच्या तुमसरला आणलं, तिथेही आराम नाही लागला. तिथून मग चव्हाण सरांकडे नेलं, तिथेही आराम नाही लागला. मग डोकरे मारे मॅडम आहेत सलाद, त्यांच्याकडे दाखवा म्हटलं, मला भंडाऱ्यातून सजेस्ट केलं, त्यांच्याकडे दाखवलं, पण आराम नव्हता. अचानक सर आले, सरांनी म्हणते यांनी आराम तुम्हाला 100% लागेल, फक्त एवढंच आहे म्हणे की 2 दिवसाचे 4 दिवस होऊ शकतात, 4च्या 8 होऊ शकतात, पण आराम लागेल म्हणे. तर त्यावेळेस मी 11,900ची किंमत होती एक वर्षाच्या आधीची, म्हणजे मागच्या वर्षीची गोष्ट. त्यावेळेस मी घेतलं, 15 दिवसामध्येच माझ्या मिसेसला तो इफेक्ट झाला डोक्याचा. आताही ती रिकव्हरच आहे डोक्याच्या बाबतीत. आजपर्यंत तिनं कधीच माझे डोकं दुखत आहे किंवा काय होत आहे, एक वर्ष झालं अजिबात काहीच नाही. दुसरी एक गोष्ट म्हणायला नाही पाहिजे, सांगायला नाही पाहिजे आपण, ते म्हणतात असं की असं म्हटलं तर असं घडूही शकते बा म्हणून. एक वर्ष झाला माझे मुलं दोन छोटे छोटे आहेत, एक सेकंडला आहे आणि दुसरा नर्सरीमध्ये जातो. ते कधी कधी आता लहान मुलांची असते सवय, मोबाईल पहा, त्यांना तिथंच बसून ते पाहतात, पण त्याच्यावर ते झोपतात आहे. म्हणजे मी फॅमिली किट घेतलेली आहे, छोटे बाळे माझे तिथंच झोपतात. तर वर्ष झाला मी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलेलं नाही. हा एक अनुभव मला पर्सनली आलेला आहे. दुसरी एक गोष्ट, माझे सासरे मोहाडीचेच आहे, त्यांचं पानठेला आहे. तर त्यांना 15 वर्षापासून ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता. 15 वर्षापासून गोळी घ्यायचे ते दररोज. त्यांना म्हटलं, सरांनी सांगितलं की ॲसिडिटीवर काम करते, बीपी शुगरवर, बीपी शुगर नव्हती त्यांना. मी किट बोलवून दिली एक सिंगल त्यांच्यासाठी स्पेशल. म्हटलं चला एक मी तर वापरतोय, मला जाणवलेली आहे. आणि ही वस्तू कशी आपल्याला इंटरनली जाणवते, दिसणार नाही आहे आपल्याला. मी माझ्या सासऱ्यांना दिली, त्यांनी 15 दिवस 1 महिना ती वापरली. तोच पाणी पिणं, म्हणजे पूर्ण किटच, बेल्ट हाताला बांधलाच असतो, पाणी त्या बॉटलचा, मी कॉपरची बॉटल घेऊन दिली त्यांना एक, त्यालाच त्याच्यातलंच पाणी ते पितात, व्यवस्थित आरामही करतात. सकाळी जेव्हा उठतात तेव्हा अगदी त्यांना फ्रेश वाटते. तिसरा एक उदाहरण सांगतोय, माझी आत्या आहे कांद्रीला गबने म्हणून, मामाजी ते इरिगेशन डिपार्टमेंटलाच होते. तर त्या आत्याचा ॲक्सिडेंट झाला होता तुमच्या तुमसरवरूनच कांद्रीला ट्रॅक जात होत्या, तुमसर ते कांद्री, तर तुमच्या पंचायत समितीच्या समोरच एकदा ॲक्सिडेंट झाला होता. तर त्या ॲक्सिडेंटमध्येच अर्ध्या बॉडीला तो इंजुअर झालं, त्यामुळे तिचा हात हे वेसल जे होते चोकअप होते, अजिबात ते हात असा वर जातच नव्हता. तर त्या आत्यालाही ज्यावेळेस म्हणजे ती एक दिवस माझ्याकडे आली मोहाडीला, त्या बेडवरच ती झोपली रात्रभर आणि सकाळी उठली तर थोडंसं हाताची फिलिंग तिला वेगळं वाटलं आणि तिला फ्रेशनेस एक वेगळंच वाटलं. तर माझ्या मिसेसला म्हणायला बसली की मी तुमच्या घरी झोपत मला खूप फ्रेश वाटते आणि हातही असं मला थोडंसं फ्री झाल्यासारखं वाटते, माहीत नाही काय कारण आहे ते, एवढे दिवस झालं तर काहीच नाही. तेव्हा माझ्या मिसेसने तिला सांगितले की आत्या असं असं मॅग्नेटिकचं आहे ते. तर मग आत्याने मला, मी शाळेत निघून गेलो होतो, मला माझ्या मिसेसने फोन केलं की गिरी सर असतील तर त्यांना तुम्ही फक्त घरी पाठवा, आत्याला त्यांना बोलवायचं आहे. मी पाठवलं, आत्याने घेतलं, आत्यालाही रिकवर आहे की तिचा हात असं वर नव्हते, साध्या वर नव्हते, त्या आत्याचा हात फ्री झाला आहे पूर्ण, ती राऊंडही सुद्धा अशी मारते. म्हणजे हे अनुभव मी माझ्याजवळून बघितले. आणि एक अजून म्हणजे माझ्या ताईच्याही सांगतोय, माझ्या ताईच्याही असंच होतं, पाठीला पेन पेन होत असायचं. तर म्हटलं ते मागे राखीच्या वेळेस, रक्षाबंधनच्या वेळेस माझ्याकडे आली, त्यावेळेस म्हटलं तूही वापरून पाय.
तूही टीचर आहेस, भाऊजीचा पगारही आता जवळपास लाख रुपये गेले म्हटलं 8-10 हजार रुपये असे तर तुम्ही डॉक्टरला देता असा शब्द वापरला. ताईने नेले तर ताईलाही आराम. म्हणजे हा अनुभव मी जवळून या वर्षभरात बघितलेला आहे.
म्हणजे यांच्याकडेच मिळते की दुसरीकडून घ्यावं लागते ते किट?
आता मिळण्याचे साधन हे सर तुम्हाला सांगतील.